3 Digit नंबरनी Divide कसं करायचं ते आज आपल्याला बघायचं आहे. तर आता पूर्ण 3 Digit नंबरचा टेबल बनवत नाही बसायचं. ओके, टेबल पूर्ण न बनवता पण आपल्याला Divide करता येतं. तर ते कसं Divide करायचं ते आता आपण बघूया. आता इथे 4364ला 121नी Divide करायचं आहे. 4364ला डिव्हिडंड म्हणतो, 121ला डिवायझर म्हणतो आणि हे डिव्हिजन करून येणाऱ्या ॲन्सरला कोशंट म्हणतो आणि जे काही उरतं त्याला आपण रिमाइंडर असे म्हणतो. ओके, आता डिव्हिजन करताना नेहमी दोन रूल लक्षात ठेवायचे. डिव्हिजन नेहमी इकडून इकडं करायचं आणि डिव्हिजन नेहमी एक एक नंबरचं करत जायचं, म्हणजे आपला ॲन्सर कधी पण चुकणार नाही. फर्स्ट नंबर घेऊया आपण 4. आता 4 हा नंबर 121पेक्षा स्मॉल आहे, त्याच्यामुळे मी अगेन 2 नंबर्स घेते. इथले 43 हा नंबर घेतला तर 43 हा नंबर 121पेक्षा अगेन स्मॉल आहे, त्याच्यामुळे मी 3 नंबर्स घेतले 436. आता 121च्या टेबलमध्ये 436पेक्षा स्मॉल नंबर मला शोधायचा आहे किंवा 436 आहे का. तर आता याच्यासाठी एक शॉर्टेस्ट ट्रिक. आता 121मधले फक्त 2 डिजिट्स घ्यायचे. ओके, आता 12चा टेबल, तर 12चा टेबल आपण इथं काउंट करू. 12 1 जा 12, 12 2 जा 24, 12 3 जा 36 आणि 12 4 जा 48 आले. तर इथले पण 2 Digit बघायचे. आता फर्स्ट 2 Digit आहेत 43. 43पेक्षा स्मॉल नंबर 12च्या टेबलमध्ये किती आहे? 36 आहे. ठीक आहे, तर मग आपण 121चा पण 3 जा चेक करायचं किती येतं बघा. ओके, 121 3 जा किती येतं? 3, 3 2 जा 6 आणि 3 1 जा 3. अगेन 121 4 जा पण चेक करून बघू. 121 4 जा किती येतं? 4 1 जा 4, 4 2 जा 8 आणि 4 1 जा 4. तर आता इथे बघा 121 3 जा 363 आहे, ते स्मॉल आहे 436पेक्षा. आणि 121 4 जा किती आहे? 484 आहे, ते आहे ग्रेटर 436पेक्षा. ओके, तर ट्रिक ही आहे की आपण ज्या नंबरनी Divide करतोय ना त्या 3 Digit नंबरचे फर्स्ट 2 Digit घ्यायचे, म्हणजे फर्स्ट 2 नंबर घ्यायचे आणि ज्या नंबरला Divide करतोय त्या नंबरचे पण फर्स्ट 2 Digit घ्यायचे. आणि आता ह्या Divide करतोय त्या नंबरचा आपण थोडक्यात टेबल येत असेल तर टेबल काउंट करायचा. आता टेबल काउंट केला मी, आता हे सोपं जातं ना मला 12 1 जा 12 काउंट करायला, 12 1 जा 12, 12 2 जा 24. ओके, 12 3 जा 36, 36 हा नंबर 43पेक्षा स्मॉल आहे म्हणून मी 12 3 जाचा इथं कोशंट देणार. ओके, तसंच 121 मी 3 जा करत बसणार, पूर्ण 121चा टेबल तयार करत बसायला मला खूप वेळ जातो. ओके, आता 121 3 जा करतोय आपण, 121 3 जा किती आहे? 363, 363 मायनस करूया याच्यामधून. आता काय येतो बघा रिमाइंडर, 3 आता इथं 13 4 7 आणि इथं 4, 73 रिमाइंडर आला. अगेन मी फोर्थ नंबर खाली घेतला 4. ओके, आता परत मागाशीसारखंच फर्स्ट 2 Digit घ्या डिवायझरचे. ओके, ज्या नंबरने डिवाइड करतो त्या नंबरचे फर्स्ट 2 Digit आणि याचे पण फर्स्ट 2 Digit. आता 12चा टेबल अजून परत पुढे काउंट करा. 12 4 जा 48 येतं. हां, 12 5 जा 60, 12 6 जा 72. ओके, आणि 12 7 जा 84 येतं. ओके, तर 12 7 जा 84 हे ग्रेटर आहे म्हणून 12 6 जा आपण घेऊया. ओके, तर तसंच मग 121 6 जा किती येतं बघा. 121 6 जा 6 1 जा 6. ओके, 6 2 जा 12, 1 कॅरी केलं, 6 1 जा 6, 7 आलं, 726 आलं. ठीक आहे, तर आता बरोबर हा 726 हा नंबर 734पेक्षा स्मॉल आहे. ओके, म्हणून मी आता 121 6 जाचा कोशंट देते. ओके, आणि 121 6 याच्यामधून मायनस करा 726. ओके, आता बघा हे किती येतं रिमाइंडर. आता मी इथं बघा 121 7 जा पण करून दाखवते तुम्हाला. 121 7 जा नक्कीच 734पेक्षा ग्रेटर येणार आहे. ओके, 7 1 जा 7, 7 2 जा 14, 1 कॅरी केलं 7, 847 आले. ओके, त्याच्यामुळं फर्स्ट 2 डिजिटवरूनच अंदाज लावायचा की किती आहे. कधीतरीच खालीवर होतं. ओके, पण आपल्याला जर काही कन्फ्युजन असेल तर मग 7चा पण चेक करायचं आणि 5चा पण चेक करायचं, जर वाटायला खूपच आपलं कमी जास्त व्हायला तर. ओके, पूर्ण नंबर तयार करत बसणं खूप वेळ जातो, त्याच्यापेक्षा आपण ही ट्रिक वापरली तर आपल्याला सोपं जाईल. आता 734मधून 726 सबट्रॅक्ट करूया, 14 4 8 येईल आणि इथं 0, तर 8 रिमाइंडर आला. तर आपला कोशंट आलेला आहे Q is equal to 36 आलेला आहे आणि remainder is equal to 8 आलेला आहे. ओके, तर आता हे आपलं आलेलं आन्सर करेक्ट आहे का नाही ते आपण चेक करूया. ओके, आता त्यासाठी फॉर्म्युला आहे Q multiply by D plus R. Q means quotient, okay, हा डी मीन्स डिवायझर हा आणि आर मीन्स रिमाइंडर हा. ओके, तर कोशंट किती आलेला आहे आपला? कोशंट आहे 36 multiply by divisor 121 plus remainder 8. तर आता ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करून आपला आन्सर करेक्ट आहे का नाही ते आपण बघूया. ओके, तर ते 4364 आलं, is equal to our dividend आलं, तर आपला आन्सर करेक्ट आहे. ओके, तर आता प्रत्येक वेळेस हे चेक करून आपण रफमध्ये बघायचं. ओके, आपल्याला फक्त डिव्हिजन विचारलं असतं, डिव्हिजनचा आन्सर द्यायचं आणि हे रफमध्ये चेक करून बघायचं आपला आन्सर करेक्ट आहे का नाही. ओके, करेक्ट जर नाही आलं तर परत डिव्हिजन करायचं.
4560 divided by 405 करायचा आहे. ठीक आहे, तर आता इथे बघा, ॲट फर्स्ट आपण काय करणार आहोत, फर्स्ट नंबर 40 बघायचा. ओके, 2 Digit <clears throat> 3 डिजिटमधल्या 2 Digit घ्यायच्या. ओके, ज्या नंबरने डिवाईड करायचं त्या नंबरमधल्या, आणि आता ज्या नंबरने डिव्हिडंडमधल्या 2 Digit घेतल्या. ओके, तर आता इथे आहे 45, तर 40च्या टेबलमध्ये 45 किंवा 45पेक्षा स्मॉल नंबर आहे का? ओके, तर 41 जा 40 येईल. ओके, हां, तसंच मग आता इथं फर्स्ट 3 नंबर घेतले. ओके, आणि 405 1 जा आपल्याला 405चा क्वोशंट बसेल. ओके, 405 1 जा 405, कारण 405 2 जा मोठं असणार आहे, कारण 42 जा 80 आहे. ओके, 405 मल्टिप्लाय बाय 1 याच्यामधून सबट्रॅक्ट करायचं. ओके, करूया, किती येईल सबट्रॅक्शन? 150, 51 येईल. ओके, अगेन मी 0 खाली घेतलं. आता इथं अगेन ओके 405 1 जा असेल. ओके, 405 1 जा, कारण 42 जा किती येईल? 42 जा 80 येतं. ओके, म्हणजेच 405 2 जा 800 काहीतरी येईल. ओके, त्याच्यामुळे मला 405 1 जाचाच क्वोशंट द्यावा लागेल. आता या दोघांचं मल्टिप्लिकेशन याच्यामधून सबट्रॅक्ट करायचं, 405 5 येईल रिमाइंडर, इथं 0, ओके, आणि इथं 1, तर आपला आन्सर येईल 105. ओके, तर आपला कोशंट किती आलेला आहे? Quotient is equal to 11 and remainder is equal to 105. आपला आन्सर करेक्ट आहे का बघूया आपण. Q multiply by D plus R या फॉर्म्युल्याने कोशंट किती आहे? 11 multiply by divisor 405 plus remainder 105, multiplication केलं 55 अँड 44 येईल प्लस 105 105 10 1 6 आणि इथं 5 4, 4560. Okay, this is our dividend. आपला आन्सर करेक्ट आहे. ओके.